अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होतो. सर्व संत क्रांतिवीरांना नतमस्तक होऊन खऱ्या अर्थानं देशातले नव्हे तर विश्वातले एकमेव नेता या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जो देश परिवर्तन आणि हा देश जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा ही भूमिका घेऊन जो यज्ञ चालू केला, त्या यज्ञाला घेऊन अनेक राज्य खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या प्रभू प्रभावाने जिंकून आज आपण या महाराष्ट्र राज्यातील नगरपंचायती, नगर परिषदा यांच्या यांच्या ठिकाणी वाड्या तांड्यावर जाऊन कमळाचं चिन्ह फुलवण्याचं काम सर्व नागरिकांनी केलं. आणि खऱ्या अर्थानं आता छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जी निवडणूक लागली ही निवडणूक दहा वर्षानंतर लागते आणि दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जे परिवर्तन या देशामध्ये घडवलं त्या परिवर्तनाचा खऱ्या अर्थानं आज आम्हाला जनता हिशोब देणार आहे. म्हणजे नक्कीच वरती देवेंद्रजी, राज्यात वरती नरेंद्रजी आणि राज्यात देवेंद्रजी खऱ्या अर्थाने आज आपल्याला ज्या पद्धतीने छत्रपती महानगर आपल्या संभाजीनगर महानगरपालिकेचा सर्वांगीण विकासाच्या भूमिकेतून ही महानगरपालिका बघले जाते. नुसतं तेवढंच नाही, आज खऱ्या अर्थानं प्रत्येक ठिकाणी जागोजागी आपल्याला कमळाचा प्रभाव तुम्हाला दिसून येईल. निश्चितपणे जे काम केलं, जे पाचशे वर्षापासून आपण जे स्वप्न पाहत होतो, आपले खापर पंजोबा असो त्यांचे खापर पंजो जे स्वप्न पाहत होते राम मंदिराचं, त्याची पूर्ती करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. काशी विश्वनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार भारतीय जनता पार्टीने केलं. जो काश्मीर हमारा है ही खऱ्या अर्थानं घोषणा देऊन या काश्मीर करता समर्पित होणारे खऱ्या अर्थानं जे आमचे श्यामाप्रसाद मुखर्जी आहे, त्या श्यामाप्रसाद मुखर्जींना आदरांजली वाहिली तीनशे सत्तर कलम रद्द करून आणि तो काश्मीर खऱ्या अर्थानं एकमुखी या हिंदुस्थानाचा भाग करून दाखवला. आणि ज्या लाल चौकात तिरंगा झेंड्यासाठी आम्ही गेलो होतो, तिथं आता सन्मानानं तिरंगा झेंडा त्या चौकात फडकवण्याचं काम आपण करतोय. अत्यंत चांगल्या पद्धतीनं देशामध्ये राष्ट्राची संस्कृती धरोहर धरून आपण या देशाचा विकास करतो. त्याच भूमिकेतून आपल्यालाही या शहराचं परिवर्तन करायचं आहे आणि म्हणून या परिवर्तनाच्या या यज्ञामध्ये खरं तर आपल्याला सर्वांना आता समर्पित होऊन काम करून या चारही उमेदवारांना कमळाच्या चिन्हावर आपल्याला निवडून आणायचं आहे. निश्चितच खरं तर आज मी सुहास भाऊ, मी काही बऱ्याच जणांचे नाव नाही घेतले, परंतु सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण डॉक्टर साहेबांना अतुलजी सगळ्यांचे नाव घेणार आहेत आणि त्याच्यामुळे मी कार्यकर्ता म्हणून सगळ्यांना माझं सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांच्या आशीर्वादामुळे विधानसभा जिंकली असे सर्व माझे नागरिक माता बंधू बंधू भगिनींनो, निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जे या छत्रपती संभाजीनगरचं परिवर्तन करायचं आहे त्या परिवर्तनाची भूमिका घेऊन कमळ आपल्याकडे आलेले आहे. व्यक्ती म्हणून ही लढाई नाहीये, ही खरं तर विचाराची कमळाची लढाई आहे. खरं तर या छत्रपती संभाजीनगरच्या विकसित आणि संरक्षित छत्रपती संभाजीनगरची लढाई आहे आणि त्या भूमिकेसाठी हे कमळ आपल्याला खऱ्या अर्थानं निवडून आणायचं आहे. आणि म्हणूनच यापुढे सुद्धा काही गोष्टी चालू आहे या शहरामध्ये. आज माझे मित्र आले, सुहासजी, अविनाशजी, अमोल, अनिल पोलकरजी, खऱ्या अर्थानं ही माणसं त्यांच्या डोळ्यानं हिंदुत्वाचं पतन बघताय आणि ते पतन बघून ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले की काय चाललंय. शेवटी अरे त्या बाळासाहेबांच्या आत्म्याला किती दुःख होत असेल की ज्यावेळेस रशीद बाबू दंगल करणारा, मी पण होतो अविनाश कुमारजी त्या सिल्लीखान्यामध्ये, अजून आपलं शहर सुरक्षित नाहीये. तुम्हाला वाटतं का शहर सुरक्षित आहे? अरे इथं बाजूला जा, हा शहर अजून सुरक्षित नाहीये. आणि त्याच्यामुळे या कमळाला खऱ्या अर्थाने हे चार जे शिलेदार आहे, हे शिलेदार आपले पहारेदार आहे आणि त्यांना म्हणून कमळाला आपल्याला या पद्धतीने निवडून द्यायचंय. तीच भूमिका घेऊन आपल्याला खऱ्या अर्थानं पूर्ण शहरामध्ये परिवर्तन करायचंय. विकासाचं तर करायचंच करायचं, पण खऱ्या अर्थानं एक हिंदुत्वाची लहर आपल्याला शहरात न्यायची आहे. नाही तर बाजूचे साप, हिरवे साप आपल्या इथं चांगल्या वार्डावार्डात कधी घुसतील ते सांगता येता येणार नाही. एम I am न काल शपथ घातली पन्नास नगरसेवकाची, तर लक्षात घ्या आपल्याला किती दक्ष राहावं लागेल. आणि निश्चितपणे जिथं जिथं कमळ दिसेल तिथं तिथं कमळाला शिक्का मारून कमळाचा उमेदवार निवडून आणण्याचं काम करावं. कमळ म्हणजे इथले नगरसेवक नाही, कमळ म्हणजे जे परिवर्तनाची दिशा असणारे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे कमळ आहे. आणि निश्चितपणे यांना पाहून, देवे नरेंद्र मोदीजींना पाहून या कमळाचा विकास आपल्याला करायचा आहे. निश्चितपणे त्याच्याच भोवती या शहराचा विकास राहणार आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने जिकडे तिकडे पाहतो एक कमळाचा प्रभाव जो वाढला आहे तो असाच वाढलेला नाहीये, हा जनाधार असाच मिळालेला नाहीये. ज्या वेळेस खऱ्या अर्थानं पन्नास वर्षापासून लढाई आहे, या पन्नास वर्षामध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येऊन या लोकांचा, या कमळाच्या भारतीय जनता पार्टीचा जनाधाराचा विचार खऱ्या अर्थानं रुजवला आणि तीही मंडळी आज खऱ्या अर्थानं रिंगणात उतरली. आणि त्यामुळे तुमचं काम आहे त्या सर्व उमेदवारांना आपण निवडून देण्यात यावं. आपण निश्चित आहे, बरेच जण बरेच पक्ष आता आज बाजारात आलेले आहे, पण लक्षात लक्षात घ्या, हा कोणी म्हणत असेल तरी कमळाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला माहिती आहे शेवटी या राज्याचा कॅप्टन कोण आहे? देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे कॅप्टन आहे. आणि पिच कमळ आहे. हे बघा, जे बी आले ते आमच्याच पिचवर खेळू राहिले बरं का, कमळाच्याच पिचवर खेळू लागले ते. आणि त्यामुळे कोणतेही निशाणा घेऊन या, पण राज्य चालू आहे कमळाच्या पिचवर आणि त्यामुळे कमळाशिवाय पर्याय नाहीये. ही भूमिका घेऊन आपण काम करतोय. बरेच जण म्हणतील आम्ही पालक आहोत, पण लक्षात ठेवा, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, आम्ही मालक आहोत, आम्ही मालक आहे. लक्षात घ्या, तुम्ही आमच्या बरोबर आहे आणि त्याच्यामुळं थोडं हळू चाला. ज्या कमळामुळे तुम्ही आलात तर आमच्या बरोबरच आहात आणि आमच्या बरोबरच राहा. निश्चितपणे या शहराचा विकास करायचा असेल तर येणाऱ्या काळात आपण कमळाशिवाय कमळाची वज्रमूठ करण्याकरता आशीर्वाद या उमेदवारांना द्या, एवढी भावना इथं करतो. आणि निश्चित सांगू इच्छितो, या मध्यमध्ये या टीव्ही सेंटरला माझ्या असंख्य कार्यकर्त्यांनी इथं कमळ रुजवलेला आहे. ज्यावेळेस या चार जणांना तुम्ही निवडून देणार, तो त्या निवडून दिल्यानंतर खऱ्या अर्थानं हा विजय चारही जणांच्या कमळाचा विजय आम्ही इथल्या ज्या जुन्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने इथं भारतीय जनता पार्टी रुजवली अशा विकास पाटील पाटील जे आमचे स्वर्गीय विकास पाटील आहे, स्वर्गीय गोविंद जोशी आहे, स्वर्गीय लक्ष्मण कुलकर्णी आहे, स्वर्गीय मुंडलिक ताई आहे, मुंडलिक काका आहे, सावळे दादा आहे, बाळू जैन आहे, स्वर्गीय यांना समर्पित करू आम्ही हा विजय. त्याच्यामुळे ही ताकद आमच्या कार्यकर्त्यांमध्ये द्यावी एवढी भावना इथं व्यक्त करतो आणि मी माझं मार्गदर्शन थांबवतो.